भाजप सरकार जर नाव घालतं मला टक्कर हलतंय.
आता ह्यावेळेस भाजपला कोणी मतदान करणार नाही आम्ही तर.
आमचं मत आहे धैर्यशील मोहिते पाटलांना आम्ही सहकार्य करणार.
ही निंबाळकर गेलेला पुन्हा फुटतच आम्ही बघतोय, पुन्हा आडवा बी नाही तिडवा बी, मध्ये कशालाच नाही.
पण मत तुतारीलाच देणार आहे.
मग निंबाळकरांनी तरी आमच्या गावाला केव्हा भेट दिली का, कुठलं काय सभागृह दिली का, काय एखादा पूल दिला का काय?
गडी देखना जा आहे, मिशा नुसत्या अशा गोंडा बी आहे, पण बाकी काय नाही.
नाही, निंबाळकर इकडे फिरकतच नाही, निवडून गेला का तिकडंच आहे, पुन्हा येतच नाही त्या.
आमचं निंबाळकर साहेबाबद्दल काही मत नाही, आमचं भाजप सरकारवर मत आहे.
काय आहे?
18% शेतकऱ्यांसाठी, गरीबात गरीब शेतकरी 1 लाखाचं खत घेतो आणि नंतर त्याला 18% GST लागते. त्यातनं भाजप सरकार वर्षाला 6,000 परत देते. आमचं पैसे त्यांच्याकडे राहिले किती? 12,000 राहते असं. आणि दुधाचा दर 35-40 रुपयेवर होता, ते आज 25 रुपयेवर आणून शेतकरी हातबल झालेत. शेतकऱ्याला नको नको झाले, गुरु सोडावं की सांभाळावं ही अवस्था झाली आहे. आम्हाला सरकारबद्दल किंवा कुठल्या पक्षाबद्दल टीका करायची नाही, ही माझी भूमिका आहे. जी कुठलं सरकार येईल त्यांनी शेतकऱ्याची सेवा करावी ही आमची विनंती.
गेल्या लोकसभेच्या निवडणुकीला जो विश्वास माढा मतदारसंघाने रणजित निंबाळकर साहेबांवरती दिला व टाकला, त्यांनी पाण्यासाठी भरपूर काम केलं व त्यांच्या नेतृत्वात खाली सांगोल्यात आमदार शहाजीबापू पाटील यांनी प्रचंड विकास कामे, निधी व भरघोस पाणी तालुक्याला लाभले. अनेक वर्षातून 50 वर्ष तालुक्याची तळमळ होती पाण्यासाठी, ती 50 वर्षाची ताण शहाजीबापू आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी अवघ्या 5च वर्षात भागवली आणि तालुका हिरवागार असल्या उन्हाळ्या दिवसात सुद्धा मान न दिला एवढ्या डिस्चार्जनं पाणी सोडणे ही एक ह्या दोघांची राजकीय कलाच म्हणावं लागेल.
आमचं मत आहे धैर्यशील मोहिते पाटलांना आम्ही सहकार्य करणार.
कारण त्याचं काय?
कारण त्यांनी आमच्या मोहोतमध्ये पहिले भरपूर कामं केले. ते चारा छावण्या प्रश्न, पाण्याचा प्रश्न चांगला मार्गी लावलेला आहे त्यांनी. आणि आता बी त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे त्या. तसं निंबाळकर साहेबांनी काय आमच्यासाठी केलेलं नाही त्यांनी.
काय केलं? शहाजीबापू पाटील तर म्हणतात की आमच्या मोहोतमधून आम्ही मोठं लीड देणार आहे.
नाही नाही, तसं काय नाही. बापू म्हणत असतील, मग त्यांचं म्हणणं कामच आहे, पण तसं काय विषय होणार नाही.
नाही.
हां, 100% धैर्यशील भैयाला आम्ही मदत करणार.
तुमचं काय मत आहे?
धैर्यशील भैयालाच मदत करणार.
कारण काय? रिझन काय तरी असलं पाहिजे. धैर्यशील मोहिते पाटील तुम्ही मतदान
अहो, मोहिते पाटील आमचं काम करू ना करू आमच्या शेजारी तर आहे. ही निंबाळकर गेलेला पुन्हा फुटतच आम्ही बघतोय, पुन्हा आडवा बी नाही तिडवा बी, मध्ये कशालाच नाही.
मतदारसंघात तुमच्या मोहोळमध्ये असेल, सांगोल्यात असेल, मोठी
कटआउटवर बघितलंय, कटआउटवर बघितलंय.
मोठी कामं, विकास कामं केलीत म्हणतोय.
काय विकास काम अहो, येतच नाही तिथं काम कुठनं करणार?
पाणी आणलंय म्हणतोय.
कटआउटवर बघतोय 100% बघा.
पाणी आमचं मंजुरी आहे.
हां.
उभा राहून काका.
कटआउटवर 100% बघितलं, त्याबद्दल काय अडचण नाही. गडी देखना जार आहे, मिशा नुसते अशा गोंडा बी आहे, पण बाकी काय नाही.
नाही.
नाही नाही नाही, कामाबाबतीत काय नाही.
शेतकरी धोरणाबद्दल काय मत आहे तुमचं?
काय काय शेतकरी बाबतीत शेतकरी त्याला काय इकडे येतच नाही, तर शेतकऱ्याच काय बघणार आहे?
भाजप सरकारचं? भाजप सरकार तर वर्ण चांगलं.
भाजप सरकार जर नाव घालतं मला टक्कर हलतंय.
कसं काय?
नाही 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 नाही, बिलकुल नाही. चोर नुसतं सरकार आहे ती. काळा पैसा बाहेर आणणार, सगळं आणणार. कुठं आजच्या दिन कुठं आहे? भिकल लावायचं आजच्या दिन आहे.
बर.
भाजप म्हणलं तर नाव सो काढू देणार आणि काढायचंच नाही इकडं. दुधाची माती केली, सगळ्याच्या सगळ्या GST लावलं, 2000 रुपये आम्हाला भिकारी केलं, तुकडं टाकलं 2000 रुपये.
ते म्हणजे शेतकऱ्याचं कल्याण केलं, शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे टाकतो आम्ही.
कशाच कल्याण केलं? कशाच लगा देसू झाडाला लावले शेतकरी, आणि कल्याण कशाच केलं? काळा पैसा 100 दिवसात बाहेर आणला, कुठे गेला काळा पैसा?
दुधाला दर नाही, ऊसाई बिल आणखी निघली नाही ती.
हा, दुधाला दर आहे का? आणि कशाच BJP तर नाव सो काढ नका, उगं भांडण होईल दुसरीकडे कुठं तर नाव काढलं BJPचं.
तुमचं काय मत आहे?
आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची माणसं आहे, पण मत तुतारीलाच देणार आम्ही.
बर.
का तर शिंदे गटाचा संतोष बांगर म्हणालाय मुस्लिम समाजाच्या मताची गरज नाही, त्यामुळे पण आम्ही पहिल्यापासूनच काँग्रेसचे माणसं आहे.
कारण काय? बर.
बापूला काँग्रेसमध्ये असताना मतदान करत होतो, पण चुकून एक वेळेस उद्धव साहेबांमुळे आम्ही बापूला शिवसेनेत मतदान केलं होतं.
बर. बर.
इथून पुढे आम्ही चुकून सुद्धा मतदान करणार बापूला नवं, भाजपला कुठल्याच मतदान करणार नाही.
निंबाळकर तर का?
निंबाळकरचं नावच काढणार का तर आम्ही 100 वेळा कार्यक्रमाला उपस्थित राहा म्हणून पत्रिका घेऊन गेलो, एकही मुस्लिम समाज काय कार्यक्रमाला उपस्थित राहिलेला नाही.
बर.
हां.
नाही, निंबाळकर इकडे फिरकतच नाही, निवडून गेला का तिकडंच आहे, पुन्हा येतच नाही. त्यामुळं हे तर आम्हाला जवळ आहे, गावाजवळ धैर्यशील भैया.
हे झालं तुमचं निंबाळकर बद्दलचं मत. भाजप सरकार जवळजवळ शेतकऱ्याचं कल्याण केल्याचं घोषणा करतंय.
नाही, काय केलंय कल्याण तुम्ही सांगा की आम्हाला काय केलंय? काहीच केलं नाही शेतकऱ्यासाठी भाजपनं.
काय केलं नाही?
हम्म हम्म.
GST लावलाय, दुधात दर चांगला देते, त्याबद्दल काय मत?
नाही नाही, काय सुद्धा केलं नाही भाजपनं, त्यामुळं आम्ही धैर्यशील भैया मागाय.
तुमचं काय?
भाजप सरकारचे काय काय धोरणं चुकीचे आहेत. म्हणजे जे जे विरोधी पक्ष आहे त्यांच्या घरावर जर ईडी लागते आणि भाजप कुठल्याही पुढाऱ्याच्या घरावर काय ईडी लागत नाही, ही भाजप सरकारनं उघड सांगावं, हे माझं मत आहे. आणि GST जी कापून घेते ती ती अन्याय शेतकऱ्यावर होती त्यांचा.
बरोबर. सध्या
गोरगरिबात एका हातानं द्यायचं आणि हातानं घ्यायचं ही भाजप सरकार करते.
बरोबर. खासदार निंबाळकर आणि खासदार होणारे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
धैर्य कसं आहे माहिती आहे का, ही किती जर गेला तर आमच्या माढे संघाचा अध्यक्ष मोहिते पाटील मानाचा आणि विचारवंत माणूस आहे.
कोण व्हावं असं वाटतं?
निंबाळकर जसं निवडून आलं तसे अजिबात ह्या भागात फिरकलेले नाहीत.
बर.
नुसते कामापुरता येतात, निवडणुकीपुरते तेवढे दिसतात.
बर.
5 वर्षात अजिबात त्यांची चक्कर नाही.
आता आमदार शहाजीबापू पाटील तर म्हणतात आम्ही माढा सांगोलामधनं 1 लाखाचा लीड देऊ, तुमच्या जीवावरच बोलते.
हां, नाही नाही नाही, बापूचा हे निर्णय चुकीचा आहे.
तुम्ही तर म्हणता त्यांनी काय कामच केलं नाही. बरोबर.
हो, कारण बापू त्यांचे काय अनुभव असतील पण त्यांचं चुकीचे अनुभव आहेत. शेतकरी भरडून निघाला आहे या 5 वर्षात निंबाळकराच्या ह्या कार्यकारिणीत.
पाणीच भरपूर आणून दिलंय म्हणताय ती.
काय पाणी आणून दिलं ते गेलं पाणी कुठं खाली मंगळवेढा तालुक्यात, सांगोला तालुक्याला काय त्याचा फायदा आहे असं मत आहे.
बर.
आमच्या या 20 वर्षात पंढरपूर तालुक्यातनं 14 गावं इकडं सांगोला तालुक्याला जोडली, त्यामुळं समजी बिगर अवस्था झाली.
बरोबर.
इकडे शहाजी बापू, तिकडं प्रशांत, नदी सोडली की बबन दादा, म्हणजे पाची बाजूने चारी बाजूने आमदार, पर गावाची अवस्था बेकार.
हम्म. बर. बर. बर.
पाणी नाही प्यायला, जनावराचा हाल, जनावराला टाऱ्याचे चारे त्यांच्या हे
कुठलं गाव आहे तुमचं?
बर.
जरी विकत आणून घातलं तर त्याला दर 25 रुपयेवर 24 रुपयेवर दर आणला याने.
बर.
बाकीच्या जिल्ह्यातले 34-35 रुपये दर दुधाचा.
कशाचा? बर.
हां, दुधाचं जर आरे आलं तर काय पिंडीचं जर काही आरे आलं नाही तर ना.
बरोबर बरोबर.
हो, शेतकऱ्याची बिकट अवस्था आहे ना आता अशात.
बर.
आता ही इलेक्शन लागले, मग निंबाळकरांनी तरी आमच्या गावाला केव्हा भेट दिली का, कुठलं काय सभागृह दिली का, काय एखादा पूल दिला का काय? 40 वर्षापासून पूल रखडतोय आमच्या गावाच्या वड्यावरचा, तरी त्याचं काम झालं नाही.
बर. बर.
नुसतं मतापुरतं येते ती, कामं करतो म्हणते ती, होय म्हणते ती, पुण्या 5 वर्ष जिकडं तिकडं.
मग यंदा तुमचं काय मत आहे, यंदा कोणाला मत द्यावं?
यंदा आता आपल्या भागातला इथला जवळ जर राहिला उमेदवार म्हणल्यानंतर ते मागं गाव जाणार आपण ना, मोहिते पाटलागड.
कोणाकडं? बर, त्याचं कारण काय? त्याच्या मागे जायचं कारण काय?
कारण कारण काय म्हणते, पहिला राष्ट्रवादीचा होता माणूस ना ते.
बर.
हो,
मग त्यांचं काय कामाबद्दल तुमचं काय मत आहे त्यांच्या?
कामाबद्दल त्यांनी कामावर नसताना आमदार हे गावातनं लाईट खांबन हे समजा जरा शेड पत्र्याची कामं करून दिलेली त्यांनी ना.
बर. बर.
तसं निंबाळकराचं कुठलं कार्य झालं नाही ना.
काका, तुमचं काय मत आहे या लोकसभा निवडणुकीबद्दल?
सर्वसामान्य माणसाला ही निवडणूक काही फारशी चांगली होते असं काही वाटत नाही.
कारण काय?
महागाई आणि दुष्काळाच्या झळा
हां.
बर.
ह्याच्यामुळं होरपळून निघालेला आहे शेतकरी, उद्ध्वस्त झालेला आहे या तालुक्यातला शेतकरी.
बर. ह्याला जबाबदार कोण आहेत?
त्याला जबाबदार शासकीय यंत्रणा, राज्यकर्ते, आता जे लोकप्रतिनिधी आहेत चालू ते स्वतः, त्यांनी त्या त्या मतदारसंघाचं काही फारसं नियोजनपूर्वक असं लक्ष दिलेलं नाही जनतेकडं.
बर. बर.
त्यामुळं जनता ही सर्व सामान्य जनता तर त्रस्त आहे महागाईमुळं आणि बेरोजगारीमुळं. प्रवाशाची तर अवस्था तुम्ही आता बघताय, तिथं चौकात आहे तुम्ही, 1-2 तास झालं ST आलेली नाही.
बर.
या सर्वसामान्यांच्या ज्या रोजच्या दैनंदिन गरजा आहेत ह्याच्याकडं कोणाचंही लक्ष नाही आणि त्यामुळं जनता ही या निवडणुकीतल्या सगळ्याच उमेदवारावर नाराज आहे एकंदरीत बघितलं तर.
या सगळ्या गोष्टीला तुम्ही भाजपला कटघऱ्यात उभा करताय असं वाटत नाही का?
तसंही काय म्हणता येत नाही.
कारण
अजून इथं भाजपचा काय तसा काय अधिकृत असा माणूस आलाच नाही ना लोकसभेच्या बाबतीत.
आला निंबाळकर विद्यमान खासदार आहे की.
आता येणार आहेत ती, मागच्या वेळेला आले, पण त्यांनी या सर्वसामान्याच्या प्रश्नासाठी काही फारसं केलं आहे असं मला वाटत नाही. रस्ता किंवा इतर मोठी कामं झाली असतील, नाही असं नाही, रस्ते वगैरे, पण ते केंद्र सरकारच्या नियोजित ह्याच्यातनं सगळीकडेच झालेले आहेत महामार्ग वगैरे. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला काही त्याचा फार लाभ झाला आहे
म्हणजे खासदार
जनता दगड ती समजी.
अशातला काही भाग नाही.
मराठा आरक्षणाबद्दल काय बोललं का निंबाळकर?
तळागाळातल्या सर्वसामान्य शेतकरी, बेरोजगारी, शेतमजूर त्यांना काही त्यांच्यामुळे फारसा दिलासा मिळालेला नाही.
काय म्हणता,
नव मराठा आरक्षणाबद्दल काय निंबाळकरांनी काय केलं का कुठलं काय?
काय करायला पाहिजे त्यांनी मराठा आरक्षण बद्दल? त्यांचं सरकार बघतंय की
काय बदल त्यांचं काय सरकार सरकार काय बघतं त्यांचं?
देवेंद्र फडणवीस आहे.
अहो त्यांना समजा गुंडाळून न्यायचं, झाकून न्यायचं समजा.
अहो आता पाणी येऊन एक 1.5 महिना झालं, सांगोला तालुक्यातला एकही पटा अजून ओपन झाला नाही.
एकही
पटा ओपन झाला नाही.
आता लोक तर म्हणतात
हाही सालच जळून चाललंय, कायच राहत नाही शिल्लक पाणी येऊस तर. आता 25 तारीख दिली या,
पाणी सोडलं म्हणतात की.
परत येऊन तर काय फायदा आहे?
दिले पण अजून निघल्याशिवाय काय करायचं अहो ते.
मग सरकारी शेतकरी धोरणाबद्दल काय मत आहे तुमचं भाजप सरकारबद्दल?
आता कसं आहे माहीत आहे का, ह्यांनी भाजपचं हे केलेलं आहे सगळं, GST BST खतावर हे सगळं GST लावली, शेतकऱ्यावर GST आहे ना ती.
बर बर, त्यामुळे होत आहे काय?
हां, आता ह्यावेळेस भाजपला कोण मतदान करणार नाही आम्ही तर नाही.
करणार नाही.
निंबाळकर त्याला करणार आम्ही, मोहिते पाटलाला करणार.
कोण आहे तुमच्या मनात मग? कारण काय? मोहिते पाटलाला मतदान करायला पाठीमागं कारण काय?
अहो कारण मग ते पाण्याच बघणारच आहेत ना आता.
बर.
हो.